मनोज जरांगे पाटील गुंड असून त्यांना तडीपार केलं पाहिजे, नवनाथ वाघमारे. मनोज जरांगे पाटील गुंड असून याआधीच त्याला तडीपार केलं पाहिजे होतं असं म्हणत ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी टीका केली आहे. धनंजय मुंडेंना आरोपी करण्याचं काम हे न्यायालय ठरवेल, मात्र जरांगेंनी बीड जाळण्याचं काम केलंय, पोलिसांवर हल्ला करण्याचं काम केलंय. जरांगेंची सुरू असलेली SIT चौकशी कोणी गुंडाळली, जरांगेचा पाठीराखा कोण आहे, त्यामुळे जरांगेचा पाठीराखा कोण आहे, यामुळे जरांगेची SIT चौकशी पुन्हा सुरू करण्यात यावी, यामुळे जरांगे गुंड असून त्याला मराठवाड्यातून हद्दपार केलं पाहिजे असं म्हणत वाघमारे यांनी जरांगे यांच्यावर सडकून टीका केली आहे.
हे बघा, मनोज जरांगे स्वतः गुंड आहेत. खरं तर मनोज जरांगेला पाठीमागे तडीपार करायला हवं होतं. मनोज जरांगेवर यापूर्वीच अध्यक्षांनी, विधानसभा अध्यक्षांनी SITची लागू केली होती, परंतु ती SIT नेमकी कोणी गुंडाळली आणि SIT गुंडाळण्यासाठी कोणाचे आशीर्वाद आहेत, कोण जरांगेला पाठीशी घालतं हे आज तपासण्याची गरज आहे. खरं तर ते धनंजय मुंडे यांना आरोपी करणं हे तपासाचा भाग आहे, त्यासाठी गृह विभाग आणि न्यायालय ठरवल. धनंजय मुंडे दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई होईल, परंतु जरांगे अगोदरच दोषी आहे. जरांगेंनी बीड जाळण्याचं काम केलं, राज्यामध्ये अनेक लोकांवर हल्ले करण्याचं काम केलं. जरांगेच्या झुंडशाहीनं आंतरवाली सराटीमध्ये पोलीस 100 पेक्षा जास्त पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यावर हल्ला केलाय. यामध्ये जरांगेची SIT चौकशीला SIT लागली होती, परंतु ती गुंडाळण्यात आलेली आहे. परंतु ती आता तात्काळ SITची चौकशी झाली पाहिजे आणि जरांगेला तात्काळ या मराठवाड्यातून हद्दपार करून पश्चिम महाराष्ट्रात अगदी बारामतीच्या काकाला दत्तक देऊन टाकलं पाहिजे, कारण तो बारामतीच्या काकाचा अतिशय लाडका आहे, रोहित पवारांचा लाडका आहे. कारण रोहित पवारांच्या आशीर्वादानं हे सगळ्या गोष्टी जरांगेने, रोहित पवार असेल, त्यांचे त्या तत्कालीन स्थानिक आमदार असतील, यांच्या आशीर्वादाने हे सगळं आंदोलन त्यांनी सुरू केलं होतं. त्यामुळे जरांगेला तात्काळ जरांगेच्या मुसक्या आवळल्या पाहिजे. जरांगेला कमरात लात घालून या मराठवाड्याच्या बाहेर त्या काकाकडं बारामतीच्या काकाकडे पाठवण्याचं काम पोलीस प्रशासनाने केलं पाहिजे.
Bureau report, SBN Marathi.